नमस्कार, मी अश्विनी, Krishi Jagran मराठीमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. Powered by steel India. तर Buldhana जिल्ह्यातील तब्बल 1,26,000 शेतकऱ्यांना 2023चा पीक विमा अद्याप मिळालेला नाही. या विम्याची एकूण रक्कम 233 कोटी रुपये असून सरकारने ती विमा कंपन्यांना वितरित केलेली नाही. परिणामी 2 वर्षांपूर्वीचा विमा रक्कमही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला नाही. या संदर्भात शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सरकारला आठवड्याभराचा अल्टिमेटम देत तत्काळ विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची मागणी केली आहे, अन्यथा उग्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळावा यासाठी रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकऱ्यांनी जिल्हा कृषी कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. 3 तास चाललेल्या या आंदोलनात शेतकऱ्यांनी आपल्या संताप व्यक्त केला आहे. अनेक गावांमध्ये शेतकऱ्यांना अवघ्या 100 ते 200 किंवा 500 रुपयांची नुकसान भरपाई मिळाल्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी या विमा कंपन्यांविरोधात रोष व्यक्त केला आहे. काही ठिकाणी तर शेतकऱ्यांना कोणतीही भरपाई मिळालेली नाही. पीक विमा योजना ही शेतकऱ्यांनी नैसर्गिक आपत्ती, कीड, रोग आणि हवामानातील प्रतिकूल बदलामुळे होणाऱ्या नुकसानीपासून आर्थिक संरक्षण देण्यासाठी सुरू करण्यात आली होती. योजनेचे उद्दिष्ट शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य टिकवून ठेवणे, उत्पादनातील जोखमीवर मात करणे आणि नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाला प्रोत्साहन देणे आहे. मात्र या योजनेच्या अंमलबजावणीत अनेक त्रुटी असल्याने शेतकऱ्यांना अपेक्षित लाभ मिळत नव्हता. शेतकऱ्यांच्या मनात पीक विमा कंपनीविरोधात प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. नुकसान भरपाईची रक्कम अत्यंत कमी मिळाल्यामुळे शेतकरी संघटनाही आक्रमक झाल्या आहेत. तर प्रशासनाने या प्रकरणाची दखल घेत दोषी कंपन्यांवर कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे. आणि यासोबतच शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी या मुद्द्यांवर आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांनी वेळोवेळी पीक विम्यांच्या रक्कमेबाबत सरकारकडे मागणी केली होती. आता पुन्हा एकदा त्यांनी आक्रमक पवित्रा घेत शेतकऱ्यांना विमा रक्कम तातडीने मिळावी यासाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. तर नैसर्गिक आपत्ती, हवामान बदल आणि पीक नुकसानीमुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न घटले आहे. अशा परिस्थितीत पीक विमा हा शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारा ठरतो. मात्र विमा कंपन्या आणि सरकारी यंत्रणातील ढिसाळ कारभारामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. शेतकऱ्यांना विमा रक्कम वेळेत मिळाली नाहीत तर त्यांच्या जीवनावर मोठा परिणाम होऊ शकतो. शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काची पीक विम्याची रक्कम तातडीने मिळावी यासाठी सरकारने लक्ष घालून कारवाई करणे गरजेचे आहे. या योजनेची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी विमा कंपन्यांवर नियंत्रण ठेवणे, नुकसान भरपाईचा वेग वाढवणे आणि शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीच्या योग्य मोबदला देणे ही काळजी गरजेची आहे. शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थैर्यासाठी आणि कृषी क्षेत्राचा विकास टिकवून ठेवण्यासाठी ही पावलं उचलणे अत्यावश्यक आहे. जर सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्याकडे दुर्लक्ष केलं तर हे संकट अधिक गंभीर रूप धारण करू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी सर्व संबंधित विभागांनी तातडीने कामगिरी करणे अत्यंत आवश्यक आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Krishi Jagran मराठी. धन्यवाद.